हिमायतनगरात नवरात्र विसर्जनावेळी गोंधळ, दुर्गंधीयुक्त विहिरीवरून भाविकांचा संताप, आमदारांच्या हस्तक्षेपानंतर समाधान. हिमायतनगर शहरात घटस्थापनेपासून नवरात्र उत्सवाची सुरुवात मोठ्या उत्साहात झाली. महिला व मुलींनी देवीची उपासना करत विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करून भक्तिभावना आराधना केली. शुक्रवारी उशिरा मातेची विसर्जन मिरवणूक निघाली. मिरवणूक शांततेत पार पडली. मात्र विसर्जनस्थळी नगरपंचायतीने तयार केलेल्या दुर्गंधीयुक्त विहिरीत मूर्ती विसर्जन करण्यास भाविकांनी ठाम विरोध दर्शवला. गेल्या अनेक वर्षापासून विहिरीतील गाळ काढला नसल्याने विहिरीत कुजलेल्या पाण्यामुळे दुर्गंधी सुटल्याने भाविकांनी प्रशासनाच्या दुर्लक्षाचा संताप व्यक्त केला. परिणामी विसर्जन प्रक्रियेत अडथळा निर्माण झाला आणि महिला पुरुष भक्तांना रात्रभर जागून बसण्याची वेळ आली. दरम्यान हदगाव हिमायतनगर तालुक्याचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मच्छीमार पथक व क्रेनची व्यवस्था करून भाविकांची समजूत काढली. प्रशासनाच्या माध्यमातून शनिवारी सकाळी 6 वाजता कणकेश्वर तलावात विसर्जनाला सुरुवात करण्यात आली. सध्या शांततेत विसर्जन सुरू आहे. शहरातील अजून सुमारे 7 ते 8 मूर्तींच्या मिरवणुका मार्गावर आहेत. पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवत शांततेत विसर्जन पार पाडण्याची महत्त्वाची भूमिका बजावली. मुख्याधिकारी पल्लवी टेमकर यांनी विसर्जन नियोजनात कसूर करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याने काही प्रमाणात समाधान व्यक्त करण्यात आले. तरीही नगरपंचायत प्रशासनाच्या नियोजनात शून्य कारभाराबाबत भाविकांनी तीव्र नाराजी दर्शवली. आगामी काळात अशा अडचणी टाळण्यासाठी प्रशासनानं वेळीच तयारी करावी हा आमचा ठाम आग्रह आहे, असा स्पष्ट संदेश भाविकांनी दिला.
रात्री विसर्जनाला जवळपास 12च्या नंतर सगळ्यांनी विसर्जन करण्याला ठरवलं होतं, पण नगरपंचायत प्रशासनानं ऐन दुर्गादेवी विसर्जनाच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता त्या तिथला गाळ उपसुला, जेणे की गणपती ज्यावेळेस विसर्जन झाले त्याच्या मूर्त्या होत्या आणि ते मूर्त्याचा सगळ्या जे गाळ काढून गावातल्या खड्डे बुजवण्याचं काम केलं तेच मूर्तीचं. आणि जवळपास तिथून त्या विहिरीपासून जे विसर्जन करतो आपण तिथून जवळपास 100 मीटर पर्यंत एवढा घाण वास आलता. रात्रच्या जवळपास इथं आम्ही आज सकाळीचे 11 वाजा लागलेत, आणखीन या हिमायतनगर शहरातलं दुर्गा मातेचं विसर्जन झालं नाही. याचा अर्थ असा की या ठिकाणची नगरपंचायत किती निष्काळजी आणि सुस्त अजगरासारखी झोपलेली आहे हे सर्वांना गावाला, तालुक्याला, नांदेड जिल्ह्याचा कलेक्टर साहेबाला दिसून आलं पाहिजे.
दुर्गा मंडळाचे कार्यकर्ते म्हणून हे सांगतात, दरवर्षी नगरपंचायतची हेच बोंब आहे आणि त्यातल्या त्यात प्रभारी शिव आल्यामुळे इतकं घाणेरडं चालू आहे की या विहिरीचं पाणी जर तुम्ही बघितलं तर हिमायतनगरच्या गटारीपेक्षा खराब आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला विसर्जन करायचं सांगितलं होतं, पण आम्ही सर्व मंडळाने ते पाणी बघितलं, त्यांना सांगितलं बाबा तुम्ही याच्यात हातपाय धुवा, आम्ही विसर्जन करू, कारण आमची माता आहे, आम्ही 11 दिवस पवित्र जपलं त्यांना.
पण 12च्या नंतर रात्री विसर्जन करायचं त्यांचे सिस्टम सुरू झाली, अजून पण विसर्जन झालं नाही. माझ्या कळते तसं माझ्या वयाचे 32 वर्ष झालं, असं कधीच झालेलं नाही. एवढा ढिसाळा आणि एवढा भोंगळा कारभार हिमायतनगर नगरपंचायतचा आहे, त्याच्यामध्ये काहीही दुमत नाही.
पंचायत नगरपंचायतचे जे बी कर्मचारी आहेत कर्मचारी आणि आपले जे नगरपंचायतचे शिव म्हणून जे पल्लवी मॅडम टेमकर आहेत की नाही, यांचा असा असणार एक 5-10 हजार लोकांचा स्वयंपाकाचा कार्यक्रम करून त्यांचा मला सत्कार ठेवावा वाटायला, एवढं सुंदर काम करत होतं. टेमकर मॅडम हिमायतनगरला तहसीलदार म्हणून आले तेव्हापासून आणि या नगरपंचायतला शिव आले तेव्हापासून असं असणार त्यांच्यावर कुठल्याही काही गोष्टीचं भान राहिलेलं नाही. आमदार खासदार यांची कोणावर वचक राहिलेली नाही.